राज्य विधिमंडळातल्या एका महत्त्वाच्या घटनेनं आपण बातमीपत्राची सुरुवात करतोय आणि ती घटना आहे विरोधी पक्ष नेतेपदाच्या संदर्भातली. विधानसभेमध्ये आकडा नसताना सुद्धा, म्हणजे अपेक्षित संख्याबळ नसताना सुद्धा आघाडी म्हणून विरोधी पक्ष नेतेपदावर दावा करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी उद्धव गटानं भास्कर जाधव यांचं नाव प्रस्तावित केलं आहे. आता भास्कर जाधव यांना विरोधी पक्ष नेतेपद द्यायचं की नाही हे महाराष्ट्र विधानमंडळातल्या विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर ठरवतील. राहुल नार्वेकर यांच्याचकडे विरोधी पक्षनेतेपद देणे अथवा नाकारणे याचे सर्वस्वी अधिकार आहेत. भास्कर जाधव हे शिवसेनेतून राष्ट्रवादीत, राष्ट्रवादीतून शिवसेनेत, शिवसेनेतून उद्धव गटात असा राजकीय प्रवास करताना लोकांनी पाहिलेत. सध्याच्या घडीला भास्कर जाधव कोकणातले पक्षासाठीचे महत्त्वाचे नेते आहेत. तूर्त स्थितीमध्ये आत्ताच्या घडीला कोकणात नेते न उरल्यानं कदाचित हा निर्णय घेतलेला असू शकतो.